आपल्याला टेन्शन देणाऱ्या लोकांना शांत राहून धडा कसा शिकवायचा जाणून घ्या दहा उपाय तुम्ही कधी अशा व्यक्तीला भेटला आहात का जो सतत तुम्हाला डिवसतो कधी तुमच्या चुका काढतो कधी पब्लिक मध्ये अपमान करतो असंच काहीतरी करून तुमचं मनोधैर्य खचवत राहतो आणि मग तुमचं मन म्हणतं बॅग घे रिझाईन कर आणि या नरकातून बाहेर पड पण थांबा या लोकांना बदला शांतपणे घ्यायचा असेल तर शहानपणाने विचार करा कारण शांत राहणं म्हणजे कमकुवत असणं नाही तर शक्तिशाली असणं आहे तर टेन्शन देणाऱ्या लोकांना धडा कसा शिकवायचा नंबर वन यश हा सर्वोत्तम बदल आहे जे लोक तुम्हाला टेन्शन देतात तुमचं मनधैर्य तोडतात ते फक्त एकाच गोष्टीसाठी झगडत असतात तुम्हाला थांबवण्यासाठी ते तुमच्या स्वप्नांवर प्रश्नचिन्ह टाकतील तुमच्या क्षमतेवर शंका घेतील आणि तुमचं मन विचलित करायला सतत नकारात्मक बोलतील पण लक्षात ठेवा जे तुम्हाला तोडू पाहतात तेच तुमच्या यशाने सर्वात जास्त तुटलेले जातात तुमचं काम प्रयत्न शिस्त आणि चिकाटी हेच शस्त्र आहे कल्पना करा एखादा गरुड आकाशात झेप घेतोय आणि खालच्या कावळ्याचं टोळकं त्याच्यावर कुरघोडी करतोय अशा वेगळी वेळी गरुड काय करेल तो कधीच खाली येऊन त्यांना उत्तर देणार नाही तर तो आकाशात आणखी उंच भरारी घेईल तसंच तुमचंही असावं टेन्शन देणाऱ्याकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःला एषाच्या शिखरावर घेऊन जा तुमचं उंच जाणं हेच त्यांच्या खाली राहण्याचं कारण बनेल शांत राहून शॉक द्या कधी कधी उत्तर न देणं हेच सगळ्यात तीव्र आणि प्रभावी उत्तर असतं जेव्हा कोणी तुम्हाला जाणीवपूर्वक चिडवत टोचत आणि तुमचं संतुलन ढासळण्याचा प्रयत्न करतं तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्याल हात घालाल आणि त्यांच्या जाळ्यात अडकून पडाल पण जर तुम्ही तसं न करता पूर्णपणे शांत राहिलात हसून दुर्लक्ष केलं आणि आपल्या मार्गावर चालत राहिलात तर ते अक्षरशः हादरतात मराठीमध्ये एक म्हण आहे गाढवावर नाराज होऊन सिंह ओरडत नाही कारण सिंहाला माहीत असतं की त्याची ताकद ओरडण्यात नाही शांततेत आणि एकाग्रतेत आहे त्याला गाडव काय करतं याने काहीही फरक पडत नाही कारण त्याचं लक्ष वेगळं असतं तसंच तुमचंही असावं जे लोक तुमच्यावर टीका करतात तुम्हाला दुखावतात त्यांच्यासाठी वेळ खर्च न करता स्वतःच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करा नंबर थ्री स्वतःचे मूल्य समजून घ्या टेन्शन देणारे लोक तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या मनात जागा देता तुमच्या मनात जर त्याचं म्हणणं त्यांनी केलेल्या टीका किंवा त्यांचं वागणं महत्त्वाचं वाटू लागलं तर ते हळूहळू तुमचं आत्मभान आत्मविश्वास आणि निर्णयशक्ती खाऊ लागतात पण एकदा का तुम्हाला स्वतःची खरी किंमत समजली की कि दुसऱ्यांच्या बोलण्याचं मोल आपोआप कमी होतं सोनं जर चुकून चिखलात पडलं तर त्याची किंमत कमी होते का नाही ना कारण त्याचं मूल्य स्थिर असतं तसंच कोणी काहीतरी टीका केली अपमान केला किंवा दुर्लक्ष केलं तरी, के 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 तरी तुमचं मूल्य कमी होत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी लेखत नाही पर फोर कृतीतून उत्तर द्या शब्दातून नाही एखादा सहकारी तुमचं योगदान कमी लेखतोय तुमच्या कल्पनांना वेळ ठरवतोय किंवा तुमच्या मागे निंदाय करतोय तेव्हा अनेकदा पहिली प्रतिक्रिया असते त्याला चप्पखल उत्तर द्यावं पण खऱ्या खेळाडूचं उत्तर वादात नाही तर कामगिरीत असतं कृतीतून दिलेलं उत्तर हे कायम लक्षात राहतं शब्द विसरले जातात समजा तुमचा सहकारी तुमच्या प्रस्तावाला मीटिंगमध्ये हसून उडवतो तुम्ही त्याच्यावर काहीतरी प्रतिक्रिया न देता सुट्टीच्या वेळात मेहनत घेता रिसर्च करता तुमचं प्रेझेंटेशन तयार करता आणि पुढच्या वेळेस सगळ्यांसमोर प्रभावीपणे सादर करता तेव्हा त्या माणसाला बोलायला जागा शिल्लक राहत नाही शब्दातून वाद वाढतो पण कृतीतून आपण आपली लायकी सिद्ध करतो एक वेळ अशी येते की ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली तेच लोक तुमचं तोंड भरून कौतुक करू लागतात नंबर फाय सोशल डिस्टन्स आपण सोशल डिस्टन्स बहुधा शारीरिक व्यव व्याधीपासून बचाव करण्यासाठी पाळतो पण आजार फक्त शारीरिक नसतात तर काही लोक मानसिक विष पसरवतात अशा लोकांच्या नकारात्मक विचारामुळे अपमानस्पद वागणुकीमुळे आणि सततच्या टीकेमुळे मन थकून जातं आत्मविश्वास गळून जातो म्हणूनच टॉक्सिक लोकांपासून मानसिक अंतर ठेवा हीच खरी मानसिक स्वच्छता आहे आपल्या आयुष्यात शांतता हवी असेल तर विषारी लोकांपासून अत्यंत अंतर ठेवावं लागतं त्यांना बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतःचं वातावरण स्वच्छ ठेवा मानसिक सोशल डिस्टन्स ही स्वतःवर प्रेम करणारी एक सुंदर प्रक्रिया आहे नंबर सिक्स विनोदाचा उपयोग करा प्रत्येक वेळेस ताण तणाव टोमणे अपमान याला रागणं किंवा मौनान उत्तर देणं गरजेचं नसतं कधी कधी हसून उत्तर देणं हेच शहाणपणा ठरतं नंबर सेवन तुमची ताकद तुमचा आत्मसंयम आहे टेन्शन देणाऱ्या लोकांना असं वाटतं की रागाला भांडण कराल पण जर तुम्ही संयम ठेवलात तर हळू तुम्हाला हळूहळू भांडणात रस ही उरणार नाही तुम्ही जर शांत राहिलात संयम ठेवलात तर कारस्थानी लोकांचा संपूर्ण प्लॅन फसतो सहन करणं म्हणजे कमजोरी नाही ही तीच वेळ आहे जिथं खऱ्या ताकदीची परीक्षा होते वादात उडी घेणं सोपं असतं पण शांत राहून पुढे जाणं हेच खऱ्या योद्ध्याचं लक्षण असतं आपलं मन कोणी अस्वस्थ करू शकत नाही जोपर्यंत आपण त्यांना ती परवानगी देत नाही नंबर आठ योग्य वेळी समर्पक उत्तर द्या जेव्हा तुम्हाला कोणी जाहीरपणे कमी लेखतो तेव्हा लगेचच भावनिक होऊन उत्तर देणं हा मूर्खपणा ठरू शकतो पण जर तुम्ही योग्य वेळी योग्य मंच आणि योग्य शब्दांची निवड केली तर ते उत्तर प्रभावी नाही स्मरणिक ठरतं एका मिनिटामध्ये तुम्ही काहीतरी सुचवलं आणि दुसऱ्याचे उपहास केला तुम्ही लगेचच प्रतिक्रिया न देता काही दिवस स्वतःच्या कामामध्ये सुधारणा केली आणि पुढील प्रेझेंटेशनमध्ये तेव्हा जेव्हा तुमचं काम सर्वांनाच उपयोगी पडेल तेव्हा तुम्ही शांतपणे म्हणाल हीच आयडिया मी वागच्या वेळेस सुचवली होती फक्त इतकं म्हणणं पुरेसं ठरतं तुमचं उत्तर एवढं प्रभावी असावं की समोरच्याला पुढील वेळेस बोलण्याआधी शंभर वेळा विचार करावा लागेल नंबर नऊ स्वतःमध्ये गुंतवा दुसऱ्यामध्ये नाही टेन्शन देणारे लोक तुमचं लक्ष विचलित करू पाहतात ते तुमचा फोकस बाहेरच्या गोष्टीमध्ये अडकवतात पण तुम्ही जर त्याच्यावर लक्ष न देता स्वतःच्या ग्रोथवर काम केलं तर त्याचं अस्तित्व फिकं पडायला लागतं एखाद्या व्यक्तीने तुम्हाला वारंवार डिवचलं पण तुम्ही त्याला प्रत्युत्तर देण्याऐवजी रोज थोडा वेळ वाचन योगा आणि कामासाठी दिला तर सहा महिन्यात तुमची पर्सनॅलिटी बदलते आता तो व्यक्ती त्याच जागी आहे आणि तुम्ही त्याच्या पलीकडे गेलात नंबर दहा वेळेत दाखवलेलं तुमचं मूल्य कधी कधी काहीच बोलायचं नसतं फक्त वेळेला बोलू द्या जो आज तुमच्यावर हसतो तो उद्या तुमचं उदाहरण ये देईल सुरुवातीच्या काळात शाहरुख खान मुंबईत स्ट्रगल करत असताना अनेकांनी त्याला नाकारलं अभिनेत्र्यासारखं रूप नाही एक्सप्रेशन नाहीत कोण पाहणार त्याचे चित्रपट पण काहीही न बोलता तो काम करत राहिला त्यावेळी ज्यांनी त्याला नाकारलं आज तेच त्यांचं कौतुक करतात आणि उदाहरणं देतात काही लढया शब्दांनी जिंकता येत नाही त्या वेळेने जिंकून दाखवाव्या लागतात जे आज तुमच्यावर हसतात उपहास करतात तेच उद्या तुमचं कौतुक करते तुमचं मौन संयम आणि यश हेच टेन्शन देणाऱ्यासाठी सगळ्यात मोठा धडा थरतो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा माणूस कधीच शब्दाने मोठा होत नाही तर त्याच्या कृतीने महान बनतो दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो हीच ईश्वरचर प्रार्थना करते व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका धन्यवाद